नमस्कार, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. नुकताच पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने शिक्षकांची संख्या निर्धारित करण्याबाबतचा एक सुधारित निकष पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केला. एक फार्मुला, शिक्षक संख्या ठरविण्याचा एक फार्मुला ठरवला आणि तो फार्मुला आपल्या मराठी माध्यमांच्या शाळांकरता किती घातक आहे असं वाटते ते पाहिल्यानंतर की मराठी शाळा संपविण्याकरता निर्माण केलेला हा एक फार्मुला आहे असं मला तरी वाटत आहे. शिक्षक मित्रांनो, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अंतर्गत यापूर्वी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या संख्येच्या आधारे शिक्षकांची संख्या निर्धारित केल्या गेली. कशाच्या आधारे? बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊ. आणि या दोन हजार नऊच्या नुसार कायद्यानुसार जो शिक्षकांची संख्या निर्धारित करणारा शासन निर्णय अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी निर्गमित केला आणि त्या शासन निर्णयाच्या आधारे त्याच्या पूर्वीचे एकोणीसशे एक्क्याण्णवचा, एकोणीसशे शहाण्णवचा, दोन हजार नऊचा, दोन हजार तेराचा, दोन हजार चौदाचा हे सर्व शासन निर्णय अधिक्रमित करून अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि त्या आधारे संच मान्यता म्हणजे शिक्षकांची संख्या निर्धारित होत होती. हे सर्व शासन निर्णय आजपर्यंत शिक्षकांची संख्या निर्धारित करण्याचे जेवढे शासन निर्णय होते हे सर्व शासन निर्णय आता या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अधिक्रमित अधिक्रमित करण्यात आलेले आहे. म्हणजे आता येणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शिक्षकांची संख्या या निकषाप्रमाणे होणार आहे. यापूर्वीचा कोणताही शासन निर्णय आता अस्तित्वात राहणार नाही. आता या शासन निर्णयाच्या आधारे मुख्याध्यापकावर, विशेष शिक्षकावर, सहाय्यक शिक्षकावर कोणते कोणते संकट ओढवणार आहे याचं थोडक्यामध्ये आपण विवेचन करणार आहोत. म्हणजे मला कधी प्रश्न पडते की आपल्या या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या, राजर्षी शाहू महाराजांच्या, महात्मा फुलेंच्या, डॉक्टर बाबासाहेबांच्या या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शिक्षणाची गंगा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्या या महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा कशा टिकेल याचं चिंतन मनन न करता मराठी शाळेतील शिक्षकांची संख्या कशी कमी करता येईल त्याचा हा फार्मुला. आणि या फार्म्युल्याच्या आधारे नेमकं काय होणार आहे हे आपण थोडक्यामध्ये बघूया. यातील काही मुद्दे. पहिला मुद्दा मुख्याध्यापकांचा. यापूर्वी ज्या शाळेची विद्यार्थी संख्या शंभर होती त्या शाळेमध्ये मुख्याध्यापकाचे पद मान्य होते. आणि जर शाळेचा पट, शाळेची विद्यार्थी संख्या शंभरच्या आत गेली तरीही त्या माझ्या मुख्याध्यापकाला संरक्षण होते. सेवानिवृत्तीपर्यंत तो मुख्याध्यापक मुख्याध्यापकच राहत असे. मात्र या नवीन आता पंधरा मार्चच्या सुधारित संच मान्यतेच्या निकषानुसार एकशे पन्नास विद्यार्थ्यामागे एक मुख्याध्यापक मान्य केला आहे. आता राज्यातल्या सर्व मुख्याध्यापकांना माझं या माध्यमातून सांगणं आहे की आता आपल्या शाळेचा किती पट आहे याचं चिंतन मनन करा आणि राज्यातले किती मुख्याध्यापक आता मुख्याध्यापक पदावर राहणार आहे की सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आलेले मुख्याध्यापक ज्यांनी गेले अनेक वर्ष मुख्याध्यापक म्हणून काम केलं, आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आता शिक्षक बनण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आता या नवीन निकषाप्रमाणे जर शाळेची विद्यार्थी संख्या एकशे पस्तीस नसेल तर त्यांना शिक्षकांच्या पदावर पदावनत करण्यात येणार आहे. आधी त्यांना संरक्षण होतं, आता ते संरक्षण राहिलं नाही. म्हणजे राज्यातील हजारो मुख्याध्यापक शिक्षक होतील आणि पर्यायाने शिक्षक अतिरिक्त होतील. विचार करा, मुख्याध्यापक पदावर काम करणाऱ्या व ज्या शाळेंचा पट पटसंख्या एकशे पन्नासच्या आत आहे त्या मुख्याध्यापकांकरता धोक्याची घंटा आहे. म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपलं पद राहते की नाही याचं चिंतन मनन करण्याची गरज आहे. दुसरा विषय, जे विशेष शिक्षक आहे, जे क्रीडा शिक्षक आहे, जे कला शिक्षक आहे, जे कार्यान्वयन शिक्षक आहे, जे संगीत शिक्षक आहे, त्यांनी सुद्धा चिंतन मनन करा. या नवीन निकषाप्रमाणे जर आपल्या शाळेचा पट दोनशे एक्कावन्नच्या आत असेल, दोनशे एक्कावन्नच्या आत, ज्या शाळेमध्ये शारीरिक शिक्षक कार्यपद राहते की नाही याचं चिंतन मनन करण्याची गरज आहे. दुसरा विषय, जे विशेष शिक्षक आहे, जे क्रीडा शिक्षक आहे, जे कला शिक्षक आहे, जे कार्यान्वयन शिक्षक आहे, जे संगीत शिक्षक आहे, त्यांनी सुद्धा चिंतन मनन करा. या नवीन निकषाप्रमाणे जर आपल्या शाळेचा पट दोनशे एक्कावन्नच्या आत असेल, दोनशे एक्कावन्नच्या आत, ज्या शाळेमध्ये शारीरिक शिक्षक कार्यरत असेल आणि जर त्या शाळेची विद्यार्थी संख्या दोनशे एक्कावन्नच्या आत असेल, विचार करा, ज्या ज्या शाळेमध्ये पी टी आयचं पद कार्यरत आहे आणि विद्यार्थी संख्या दोनशे एक्कावन्नच्या आत असेल, कमीत कमी दोनशे एक्कावन्न, दोनशे पन्नास झाले तरी धोका. आणि ज्या शाळेमध्ये माझा संगीत शिक्षक, चित्रकला शिक्षक, कार्यान्वयन शिक्षक कार्यरत असेल त्यांनी सुद्धा आपल्या शाळेचा सन तेवीस चोवीसचा पट किती होता याचं विचार करा. कारण या नवीन सुधारित निकषानुसार आपल्या शाळेचा पट पाचशे एक, पाचशे नको, पाचशे एक असेल तरच आपलं पद आपल्या शाळेत शाबूत राहील.
म्हणजे जर एका शाळेत एक शारीरिक शिक्षक कार्यरत असेल आणि त्या शाळेची विद्यार्थी संख्या दोनशे एक्कावन्नच्या आत गेली, तर ज्या शाळेमध्ये चित्रकला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक कार्यरत असेल आणि त्या शाळेचा पट विद्यार्थी संख्या पाचशेच्या आत गेली, तर त्यांना आता पुढील वर्षापासून मॅपिंग, हे जे विशेष शिक्षक आहे त्यांना मॅपिंग पद्धतीने काम करावं लागणार आहे. तर मॅपिंग म्हणजे काय, की समजा एक चित्रकला शिक्षक आहे, शाळेचा एकूण पट पाचशेच्या आत गेला, म्हणजे पाचशे एकच्या आत गेला, पाचशे झाले, तर त्यांना तो पट पूर्ण करण्याकरता आजूबाजूच्या दोन चार शाळा एकत्र करून त्यांना त्या सर्व शाळेमध्ये काम करावं लागेल. विचार करा, म्हणजे ज्याप्रमाणे राज्यातल्या अर्धवेळ ग्रंथपालांना नुकतंच पूर्णवेळ करण्याकरता जी पॉलिसी, जो फॉर्म्युला लावण्यात आला, तोच फॉर्म्युला आता विशेष शिक्षकांकरता लावण्यात येणार आहे. म्हणजे आता विचार करा की एक विशेष शिक्षक, तो शारीरिक शिक्षक राहो, कला राहो की म्युझिक राहो, त्यांना आता एका शाळेसोबत आजूबाजूच्या दोन चार शाळेमध्ये काम करावं लागणार आहे. म्हणजे आता शिक्षक एका ठिकाणी थांबणार नाही. आता पुढला मुद्दा जो अतिशय भयंकर आहे तो म्हणजे सहाय्यक शिक्षकांबाबत. आपल्याला कल्पना आहे की सात जुलै दोन हजार तेवीस रोजी शासनाने सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्याचा आदेश काढलेला होता. आपल्या शिक्षकांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर सेवानिवृत्त का करतात शासन? आपण नाही होत, शासन करते करतात. आणि आपण शिकवण्याकरता अकार्यक्षम आहे, शिकवण्याची क्षमता नाही, म्हणून नियत वयोमानानुसार अठ्ठावन्नव्या वर्षी आपल्याला सेवानिवृत्त केले जाते. आणि अशा अठ्ठावन्न वर्षानंतर सेवानिवृत्त होणाऱ्या अकार्यक्षम समजणाऱ्या शिक्षकांना आता पुन्हा सेवेमध्ये नियुक्त करण्याचे आदेश पुन्हा आता नव्याने दिलेले आहे.
म्हणजे मुख्याध्यापक शिक्षक होणार आणि या नवीन पंधरा मार्चच्या सुधारित निकषाप्रमाणे पुन्हा आता मोठ्या प्रमाणात शिक्षक अतिरिक्त होणार. तिथे कोण येणार? सेवानिवृत्त शिक्षक. म्हणजे विचार करा की दोन मे दोन हजार बारा पासून शिक्षकांची पदभरती बंद आहे. बारा वर्ष होऊन गेले तरी अजून अतिरिक्त शिक्षकांचे गड्डे भरायचं नाव घेत नाही. आता पुन्हा विचार करा, या पंधरा मार्च प्रमाणे किती शाळा टिकतील? आणि खरोखर हे जे हेडिंग आहे, हे हेडिंग आहे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार. म्हणजे खरोखर मुलं शिकले पाहिजे, गावागावातले मुलं शिकले पाहिजे, खेड्यातले मुलं शिकले पाहिजे, या समाजातला शेवटला घटक शिकला पाहिजे. आणि ह्या शाळा जर अशा बंद पडल्या, एक ते दहा पट असलेल्या शाळा शिक्षक मिळणार नाही, तिथे सेवानिवृत्त शिक्षक मिळेल. असे हा गंभीर विषय आहे. म्हणजे पुढच्या सत्रात जर या पंधरा मार्चच्या शासन निर्णयाप्रमाणे सुधारित संच मान्यतेच्या निकषाप्रमाणे जर संच मान्यता झाली तर आपल्या मराठी माध्यमांची शाळांची अवस्था कशी राहील, किती शिक्षक अतिरिक्त होतील,
भाषा, गणित आहे, तयारी करायचं आहे, अभ्यास करायचा आहे.
हे चित्र फार भयावह आहे.
परीक्षेमध्ये
या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचे वाचन करा.
मार्क मिळतील.
आपण किती सुरक्षित आहे, आपली मराठी शाळा, आपल्यासोबतच आपली मराठी शाळा किती सुरक्षित आहे याचंही चिंतन मनन आता करण्याची वेळ आलेली आहे. वेळीच जागे व्हा, एवढीच नम्र प्रार्थना या माध्यमातून.